मनसे पदाधिकाऱ्यांची निवडणुकीच्या वादातून निर्घृण हत्या, संतप्त जमावानं भाजप कार्यालय फोडलं. महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत सोलापुरात रक्ताचा सडा पडला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय वादाचे रूपांतर रक्तरंजित संघर्षात झाले असून मनसेच्या एका तरुण पदाधिकाऱ्याची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली आहे. बाळासाहेब सरवदे, राहणार जोशी गल्ली, जुना बोरामणी नाका असे मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर सोलापुरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून संतप्त जमावाने भाजप कार्यालयावर हल्ला चढवत तोडफोड केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत बाळासाहेब सरवदे यांच्या घरातील महिला सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार होत्या. मात्र ऐनवेळी पक्षाने त्यांचा पत्ता कट करून विरोधकांना उमेदवारी जाहीर केली. याच उमेदवारीच्या कारणावरून गेल्या दोन दिवसापासून जोशी गल्ली परिसरात दोन गटात खटके उडत होते. शुक्रवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीवरून राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. याच वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि बाळासाहेब यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बाळासाहेब सरवदे हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी होते, अशी माहिती मनसे नेते प्रशांत इंगळे यांनी दिली.
आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्या
शीतल, माईक चालू करा. डीपी थोडं खाली करा बोम.
खाली खाली घ्या ब- बूम जरा.
मुळं
माईक चालू करा.
मटा.
यांच्या अ, यांना बिनविरोध बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये.
बूम बूम बूम.
त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा बा- महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग अ, त्यांनी माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजी सरवदे, बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, आ, या- त्यांचे जे सु- ते जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांना यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकाचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का?
भैया,
आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग त्याने बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा म- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता.
हे दत्ता.
माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा.
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय ती दिसेना पण.
कारभारी. ज्ञानेश्वर कारभारी ह्याच्या पाच मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल, हे सर्व हे दबावातला मला सुद्धा मनसेचं सीट करा.
भाई, थोडा हात थोडं.
पॅनल आपल्याला बिनविरोध आणत आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला सकाळपासून. आम्ही गेलो, आम्हा- माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या. ही बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे, त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे एम एस सी मध्ये नाव आहेत, हे नाव बघा.
भाई भाई भाई.
काय झालं माहिती आहे का?
नाही, ते मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते का- त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या
कोणाचा मृत्यू नाही? मृत्यू कोणाचा नेम नेमकं सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला निव बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना यांना कधी काळ्या पाण्यात कसं कधी कोणी मारहाण केली?
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे, तिचा नवरा, त्याची जी